Hello friends, LawMinded_DNM वर मास्टर CPC सिरीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अनेकदा असं होतं की कायदा शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना सेक्शन्स तर पाठ असतात, पण त्यांना Decree आणि ऑर्डरमधला नेमका फरक विचारला की ते गोंधळून जातात. म्हणूनच आज आपण या सिरीजमध्ये अगदी शून्यपासून, एकदम बेसिकपासून सुरुवात करणार आहोत. आपण पाहणार आहोत एका दिवाणी दाव्याचा संपूर्ण प्रवास, म्हणजे त्याच्या सुरुवातीपासून ते अगदी अंतिम निकालापर्यंत. आणि आपला गाईड असणार आहे Civil Procedure Code 1908.
तर आपण हा संपूर्ण प्रवास चार महत्त्वाच्या टप्प्यांमध्ये विभागून समजून घेणार आहोत. पहिला टप्पा आहे दावा, म्हणजेच एका खटल्याची सुरुवात कशी होते. मग दुसरा टप्पा नोटीस, जिथे प्रतिवादीला म्हणजे समोरच्या व्यक्तीला या दाव्याबद्दल सूचना दिली जाते. तिसरा टप्पा आहे प्रतिसाद, जिथे आपल्याला कथेची दुसरी बाजू ऐकायला मिळते. आणि मग येतो शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, निर्णय, जिथे न्यायालय आपला अंतिम निकाल आणि हुकुमनामा जाहीर करतं. चला तर मग पहिल्या टप्प्यापासून सुरुवात करूया.
तर आपल्या सगळ्यांच्या मनात येणारा पहिला आणि मूळ प्रश्न हा आहे की दोन व्यक्तींमधला एखादा साधा वाद, समजा मालमत्तेवरून किंवा पैशांवरून झालेला वाद, एका अधिकृत न्यायालयीन खटल्यामध्ये म्हणजे सूटमध्ये कसा बदलतो? बरं, याची सुरुवात होते एका कायदेशीर गरजेतून, ज्याला आपण कॉज ऑफ ॲक्शन असं म्हणतो, म्हणजेच दाव्याचं कारण. जेव्हा हे कारण निर्माण होतं, तेव्हाच कायदेशीर प्रक्रियेला सुरुवात होते.
कोणत्याही दिवाणी खटल्याचा पाया हा एकाच महत्त्वाच्या दस्तऐवजावर रचला जातो आणि तो म्हणजे वादपत्र, ज्याला इंग्रजीमध्ये प्लेंट असं म्हणतात. जो व्यक्ती हा दावा न्यायालयात दाखल करतो त्याला कायद्याच्या भाषेत वादी, प्लेंटिफ असं म्हटलं जातं आणि याच वादीने सादर केलेलं वादपत्र हे त्या खटल्याचा अधिकृत प्रारंभ बिंदू असतो.
सिव्हिल प्रोसिजर कोडमध्ये Order 7वा हा पूर्णपणे वादपत्राबद्दलच बोलतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, CPCमध्ये जे सेक्शन्स आहेत ते कायद्याची मुख्य तत्व सांगतात, तर ऑर्डर्स त्या कायद्याची अंमलबजावणी करण्याची कार्यपद्धती सांगतात. तर Order 7व्यानुसार हे वादपत्र म्हणजे जणू काही एक ॲप्लिकेशन फॉर्म आहे, ज्यात खटला सुरू करण्यासाठी आवश्यक असणारी सगळी माहिती दिलेली असते.
Order 7 Rule 1 हे अगदी स्पष्टपणे सांगतं की वादपत्रात काय काय असायला हवं. यात फक्त वादी प्रतिवादीची नावं आणि पत्ते नाहीत, तर सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे कॉज ऑफ ॲक्शन, दाव्याचं नेमकं कारण काय, आणि दुसरं म्हणजे ज्युरिस्डिक्शन, त्या न्यायालयाला तो खटला चालवण्याचा अधिकार आहे का? कारण जर तुम्ही चुकीच्या न्यायालयात दावा दाखल केला किंवा दाव्याचं कारणच नीट सांगितलं नाही, तर तुमचा खटला पहिल्याच दिवशी फेटाळला जाऊ शकतो.
ठीक आहे, म्हणजे वादीने आपली बाजू मांडली, वादपत्र दाखल केलं, पण नैसर्गिक न्यायाचं एक महत्वाचं तत्व आहे जे म्हणतं की दुसऱ्या बाजूचं ऐकून घेतल्याशिवाय तुम्ही कोणताही निर्णय देऊ शकत नाही. आणि म्हणूनच ज्या व्यक्तीच्या विरोधात दावा दाखल केला आहे, म्हणजेच आपला प्रतिवादी, डिफेंडंट, त्याला या खटल्याबद्दल अधिकृतपणे कळवणं हे कायद्याने बंधनकारक आहे.
आणि प्रतिवादीला कळवण्याचं हे जे अधिकृत साधन आहे त्यालाच समन्स असं म्हणतात. सिव्हिल प्रोसिजर कोडच्या Order V नुसार न्यायालय प्रतिवादीला समन्स जारी करतं. हा एक औपचारिक आदेश असतो जो प्रतिवादीला सांगतो की तुमच्या विरुद्ध असा असा खटला दाखल झाला आहे आणि तुम्हाला ठराविक तारखेला न्यायालयात हजर राहून आपलं उत्तर द्यायचं आहे.
पण इथे एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो. समजा प्रतिवादीला समन्स मिळालं, पण तरीही तो न्यायालयात हजर झाला नाही, तर मग काय? अशा वेळी कायदा थांबतो का? तर याचं उत्तर आहे नाही. कायद्यामध्ये अशा परिस्थितीसाठी एक स्पष्ट तरतूद आहे.
जर न्यायालयाची खात्री झाली की समन्स योग्य प्रकारे प्रतिवादीपर्यंत पोहोचलेला आहे, तर Order 9 रूल 6नुसार न्यायालय एक्स पार्टी सुनावणी पुढे नेऊ शकतं. एक्स पार्टी या लॅटिन शब्दाचा अर्थ आहे एका पक्षाच्या अनुपस्थितीत. याचाच अर्थ न्यायालय फक्त वादीची बाजू ऐकून त्याच्या पुराव्यांच्या आधारे आपला निर्णय देऊ शकतो.
आता आपण असं मानूया की प्रतिवादी समन्स मिळाल्यानंतर न्यायालयात हजर झाला आहे. आता त्याची जबाबदारी आहे की वादीने वादपत्रात जे काही आरोप केले आहेत त्या प्रत्येकाला एक औपचारिक उत्तर द्यायचं. या औपचारिक उत्तरालाच लेखी जबाब, रिटन स्टेटमेंट असं म्हणतात.
आणि इथे Order 8चा नियम खूपच महत्वाचा आहे. यानुसार प्रतिवादी एक वेग डिनायल किंवा सर्वसाधारण नकार देऊ शकत नाही. म्हणजे मी वादीचे सगळे आरोप नाकारतो असं एक वाक्य लिहून चालणार नाही. त्याला स्पेसिफिक डिनायल द्यावा लागतो, म्हणजेच वादीने केलेल्या प्रत्येक आरोपावर, प्रत्येक मुद्द्यावर त्याला विशेषत्वाने आणि स्पष्टपणे आपलं उत्तर द्यावं लागतं.
खरं सांगायचं तर Order 8 रूल 5 याच्याही एक पाऊल पुढे जातो. तो असं म्हणतो की वादीने केलेल्या ज्या आरोपाला प्रतिवादीने आपल्या लेखी जबाबात स्पष्टपणे नाकारलं नाहीये, तो आरोप त्याने मान्य केला आहे असं गृहीत धरलं जाईल. यालाच कायद्यामध्ये डीम्ड ॲडमिशन असं म्हणतात. म्हणूनच लेखी जबाब बनवताना प्रचंड काळजी घ्यावी लागते.
बरं, आता वादीचं वादपत्र आलं, प्रतिवादीचा लेखी जबाब आला. यानंतर न्यायालय दोन्ही बाजूंच्या कागदपत्रांच्या आधारे मुद्दे, इश्यूज निश्चित करतं, पुरावे, एव्हिडन्स तपासतं आणि मग दोन्ही वकिलांचा युक्तिवाद, आर्ग्युमेंट्स ऐकून घेतं. ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर खटला त्याच्या अंतिम टप्प्यात येतो. तो टप्पा म्हणजे न्यायालयाचा निर्णय.
अंतिम निर्णय हा साधारणपणे तीन टप्प्यांतून जातो. सगळ्यात पहिला असतो Judgment, निकाल, ज्याबद्दल Section 2(9मध्ये सांगितलं आहे. Judgment म्हणजे काय? तर न्यायाधीशांनी दिलेलं कारण, त्यांनी जो काही निर्णय दिला आहे तो का आणि कसा दिला ह्याचं सविस्तर विश्लेषण म्हणजे Judgment. दुसरा टप्पा आहे Decree, हुकुमनामा, ज्याची व्याख्या Section 2(2मध्ये आहे. Decree म्हणजे जजमेंटचा अंतिम परिणाम. हा एक औपचारिक आदेश असतो जो दोन्ही पक्षांचे अधिकार अंतिमरित्या निश्चित करतो आणि मग त्या डिक्रीची एक्झिक्युशन, अंमलबजावणी केली जाते.
चला, हे अजून सोप्या भाषेत समजून घेऊया. Judgment म्हणजे Reasoning, म्हणजेच निर्णय का आणि कसा दिला याचं कारण. Decree म्हणजे फायनल रिझॉल्ट ऑन राईट्स, म्हणजेच पक्षांच्या हक्कांबद्दलचा अंतिम निकाल. आणि एक्झिक्युशन म्हणजे त्या निकालाची प्रत्यक्ष अंमलबजावणी.
Judgment Decree असू शकत नाही आणि डिक्रीशिवाय एक्झिक्युशन होऊ शकत नाही. आणि हो, इथेच Order आणि डिक्रीमधला फरक समजून घेणं महत्त्वाचं आहे. Decree हा दाव्याच्या मुख्य हक्कांवरचा अंतिम निर्णय असतो, तर Order Section 214 हा खटला चालू असताना दिलेला एखादा प्रक्रियात्मक निर्देश असतो, जसे की सुनावणी पुढे ढकलण्याचा आदेश.
तर आता आपल्या लक्षात आलं असेल की प्लेंट दाखल करण्यापासून ते डिक्रीच्या एक्झिक्युशनपर्यंत प्रत्येक टप्पा, प्रत्येक पायरी ही सिव्हिल प्रोसिजर कोडमध्ये अगदी व्यवस्थितपणे ठरवून दिलेली आहे. कायद्याचं राज्य टिकून राहावं आणि कोणावरही अन्याय होऊ नये यासाठी ही एक संरचित आणि पारदर्शक प्रक्रिया असणं खूप आवश्यक आहे.
तर या सगळ्याचं सार काय? Judgment म्हणजे Reasoning, Decree म्हणजे पक्षांच्या हक्कांवरील अंतिम निकाल आणि Order म्हणजे खटल्यादरम्यान दिलेली प्रक्रियात्मक निर्देश. मला आशा आहे की तुम्हाला हा मूलभूत फरक आता अगदी स्पष्ट झाला असेल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण CPC मधला एक अत्यंत महत्त्वाचा विषय पाहणार आहोत आणि तो म्हणजे Suits of Civil Nature, Section 9. तो व्हिडिओ अजिबात चुकवू नका. मराठीमध्ये सर्वोत्तम कायदेशीर माहितीसाठी LawMinded DNMला नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.